नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर या पद्धतीची शिमला मिरचीची भाजी तुम्ही याआधी खाल्ली नसेल तर नक्कीच एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा. खूप छान तयार होते आणि मुलं अगदी आवडीने खातात. मुलांना काही भाज्या आवडत नाहीत, शिमला मिरची किंवा इतर काही ज्या भाज्या असतात तर त्या मुलांना आवडत नाही. तुम्ही या पद्धतीने जर का बनवून दिली तर मुलं नक्कीच आवडीने खातील. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकतात, लंचसाठी देखील ही बनवू शकतात. अतिशय छान अशी चव या भाजीची येते. तर याच प्रमाणात याच क्वांटिटीमध्ये तुम्ही भाज्या आणि मसाले घ्या, खूप छान तयार होते. कमीत कमी चार ते पाच माणसं सहज ही भाजी खाऊ शकतात. चपातीसोबत किंवा तुम्ही फुलके असतात त्यासोबत खाऊ शकतात किंवा भाकरीसोबत देखील तुम्ही नक्कीच खाऊ शकतात. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा, मी एक कढई तापायला ठेवलेली होती, तर त्यामध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. अगदी मी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, म्हणजे दोन लहान छोटे चम्मच पोहे खायचे असतात तर तेवढं तेल आपल्याला आधी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी आता चार शिमला मिरची आहेत तर ते बारीक कट करून घेतलेले आहेत. तर त्याआधी आपल्याला एक ते दोन मिनिट, साधारण दोन मिनिट आपल्याला ते अगदी लो फ्लेमवर हे व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. म्हणजे या पद्धतीने जर का तुम्ही आधी शिमला मिरची तेलात परतून घेतली तर खूप छान टेस्ट येते भाजीला नंतर मग. तर या पद्धतीने मी ते आता इथे परतून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला ते शिमला मिरची काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल तापून त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. ती व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा हिंग टाकायचा आहे. तर हिंग यासाठी की शिमला मिरची खाल्ल्याने काही जणांना गॅसेसचा प्रॉब्लेम होतो, तर त्याने तुम्हाला म्हणजे हिंग टाकल्याने तो प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर मी लसूण आणि आलं आहे तर ते अगदी बारीक चिरून घेतलेलं होतं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, ते व्यवस्थित परतून घेतलं आहे लालसर. आणि त्यानंतर एक मोठा कांदा आहे तर तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला परतायचा आहे. कांदा आपल्याला फक्त दोन मिनिट परतून घ्यायचा आहे, जास्त परतायचा नाही, कारण नंतर मग आपण ज्या वेळेला त्यामध्ये पुढच्या काही भाज्या वगैरे जे काही टाकणार आहोत तर त्यानंतर त्यामध्ये देखील ते व्यवस्थित असे होतात. तर आता दोन मिनिटानंतर मी यामध्ये बटाटे आहेत तर दोन मीडियम साईजचे बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडे उभे पातळ चिरलेले आहेत ते, तर ते टाकलेले आहेत. तर आता हे बटाटे जोपर्यंत आपले थोडे मऊ होतात तोपर्यंत कांदे देखील आपले व्यवस्थित होतील. जर का आधीच आपण कांदे जास्त परतून घेतले तर नंतर मग ते जळतात. तर हे बघा, आता हे व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर मी तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून हे बटाटे वाफून घेणार आहे. अगदीच आपल्याला ते मऊ करायचे नाही. तर हे बघा, दो तीन मिनिट झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून बघा. यामध्ये मी सुके मसाले घेतले आहेत, तर धनेपूड इथे एक चमचा घेतलेली आहे, लाल तिखट मी इथे घेतलेला आहे एक मोठा चमचा. त्यानंतर मी इथे कांदा लसूण मसाला, थोडा गरम मसाला वगैरे असं जे घेतलं आहे तर ते सगळे मसाले यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हळद देखील मी यामध्ये टाकून घेतलेली होती. तर आता हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर मग आपण यामध्ये आहे तर ते पुढचे जे काही आपले मसाले आहेत ते टाकणार आहोत. मसाले जास्त मी वापरले नाहीत, तर थोडी कसुरी मेथी मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. कसुरी मेथी वापरल्याने म्हणजे टाकल्याने कुठल्याही भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर लवकरच घरच्या घरी कसुरी मेथी कशी बनवायची तो देखील व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. तर आता यामध्ये दोन टोमॅटो आहेत मीडियम साईजचे, तर ते मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही थोडे मोठे तुकडे देखील करू शकतात. तर ते टोमॅटो घालून झाल्यानंतर मी तीन ते चार मिनिट हे व्यवस्थित असं परतून घेणार आहे. तर आता बघा इथे हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी झाकण ठेवून पुन्हा तीन ते चार मिनिट हे व्यवस्थित असं वाफून घेणार आहे. वाफेमध्ये हे खूप छान होतात. मी यामध्ये पाणी घातलेलं कारण टोमॅटोला टाकल्या भाजीत टाकल्याबरोबर थोडं पाणी सुटतं, त्यामुळे मी टाकलेलं नाही. आता यामध्ये ही शिमला मिरची जी आहे आपण तेलात फ्राय करून घेतलेली तर ती टाकून घ्यायची आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने शिमला मिरची आधी तेलात फ्राय करून घ्या. शिमला मिरची तुम्हाला आवडत असेल तर मोठे तुकडे देखील तुम्ही करू शकतात, पण मी मुलांना आवडेल आणि छान दिसेल खाताना तर त्यासाठी मी अशा पद्धतीने बारीक चिरला आहे. त्यानंतर बघा हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकला टाकणार आहे मी. मीठ देखील तुम्ही बेतानेच आहे, कारण जास्त खारट भाजी झाली तर त्याला काही पर्याय नसतो. आम्ही नेहमी मीठ हे थोडं कमीच खातो. त्यानंतर मीठ हे भाज्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता देखील मी यामध्ये पाणी टाकलेलं नाही. आता बघा नुसतं तेलावर आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे, तर झाकण ठेवून आठ ते दहा मिनिट हे वाफवायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग चेक करायचं आहे. तर बटाटे तुम्ही चेक करून पाहायचं आहे. बटाटा शिजला म्हणजे इतर भाज्या व्यवस्थित अशा शिजतात. तर त्यानंतर बघा आपली ही मस्तपैकी छान अशी भाजी तयार झालेली आहे शिमला मिरचीची. मुलं अगदी आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल. मी कोथिंबीर देखील त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. माझ्याकडे थोडी शिल्लक होती म्हणून मी कमी टाकलेली आहे, तुम्ही जास्त घालू शकतात. आमच्याकडे कोथिंबीर ही नेहमी कुठल्याही भाजीला जास्तच असते. तर अशा पद्धतीने आपली मस्तपैकी एकदम चमचमीत अशी झणझणीत अशी शिमला मिरचीची भाजी तयार आहे. तुम्ही देखील नक्कीच बनवून बघा. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.